हॅलो गाईज, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज आपण सुरू करणार आहोत पेपरमधलं कोडं. आज मी तुम्हाला आधी एक प्रश्न विचारणार आहे आणि त्यानंतर पुढचा काय असेल ते बघूया. तर आधी मी तुम्हाला प्रश्न विचारेल, आधी संस्कृतमध्ये आणि त्यानंतर मराठीत. ठीक आहे, चला तर मग प्रश्न विचारते. क्षणविद्योतते नभसी पृथिव्यां तु सेवापरा जनेच्छातः संचरती गृहे सा कर्मकारिणी कोहम. आता याचा अर्थ तुम्हाला मी मराठीत सांगते. आकाशी दिसे क्षणभरी, जमिनीवरती सेविका, जनेच्छेने संचार तिचा, घरोघरी कामे करी, अशी मी कोण? म्हणजे काय, तर आकाशात ती क्षणभरासाठी दिसते आणि लोकांच्या इच्छेनुसार ती तिचा वापर केला जातो आणि त्यानुसार ती कामेही करते घरामध्ये, घराघरांमध्ये तिच्याने कामं केली जातात. अशी ही कोण? तुम्हाला माहिती आहे का कोण आहे? असेल माहिती तर मला कमेंटमध्ये सांगा. चला विचार करा बरं, मी तीन सेकंदाचा वेळ देते, त्यात कुणाला उत्तर येत असेल तर ठीक आहे, नाही तर मीच सांगणार आहे. येते का कुणाला? ठीक आहे, याचं उत्तर आहे वीज. बघा वीज कशी आकाशात जेव्हा पाऊस पडतो तेव्हाच थोड्या वेळासाठी ती दिसते, त्यानंतर आपण घरामध्ये जेव्हा लाईट चालू करतो तेव्हाच वीज येते. नंतर कुठलंही काम असेल आपण तर जेव्हा आपण बटन चालू करू तेव्हाच ती चालू होते. यानुसार याचं उत्तर वीज आहे. चला आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर गाईज, आता आपल्याला या प्रश्नामध्ये काय करायचं आहे तर फरक ओळखायचे. हे दोन इथे चित्र दिलेले आहेत. चित्र बघा कसलं आहे, तर इथे काही मुलं खेळत आहेत, त्याचं चित्र आहे, बगीचेतलं चित्र आहे हे. तर याच्यात आपल्याला आता या दोघं चित्रांमध्ये दिसायला सारखीच दिसत आहेत, पण यातले फरक आपल्याला ओळखायचे आहेत. तर आपण ते ओळखूया आणि एकूण किती फरक होतात ते पण काउंट करूया. चला तर मग सुरू करूया. चला आता प पहिल्यांदाच बघूया चित्रामध्ये हे वरती आकाश दिसतंय. करू तर आता इथे आकाशात बघा किती ढग दिसत आहेत ते आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच. आणि या चित्रामध्ये किती आहेत ते पण बघूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाचवा ढग नाहीये, म्हणजे हा इथे फरक झाला. पहिला फरक आपल्याला सापडलाय. आता पुढचं बघूया. झाडं किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. इथे किती आहेत बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. झाडांमध्ये काही फरक नाहीये. चला आता पुढे वळूया. आता हा इथे मुलगा आहे, इथे तो खेळतोय.
तर या चित्रामध्ये तो दिसतोय, या चित्रात आहे का? नाही. म्हणजे हा फरक झाला. पुढचा फरक सापडलाय. त्यानंतर त्याच्या पुढे पुन्हा एक मुलगा टायर खेळतो आहे. तर इथे बघूया, इथे किती टायर आहेत? एक आणि दोन. इथे किती आहे? एकच. आणि त्याचबरोबर टायरला इथे ज्या वायर्स लावलेल्या आहेत किंवा साखळ्या त्या इथे आहेत, पण इथे त्या साखळ्या सुद्धा नाही आहेत. म्हणजे हा एक पुढचा फरक झाला आहे. आता त्याच्या पुढे बघूया. आता ही मुलगी इथे सीसॉ खेळते. तुम्हाला आवडतं का सीसॉ खेळायला? हो ना? तर बघा, गार्डनमध्ये गेल्यावर खेळतात की नाही तुम्ही? तसंच सीसॉ ही मुलगी खेळते. आता याच्यात काय फरक दिसतोय बघूया. इथेही आहे, इथेही आहे. हे बघा, हा इथे ट्रायंगल शेप जो दिसतोय तो हा येलो आणि ब्ल्यू कलरचा आहे आणि इथे फक्त ब्ल्यू कलरचा दिसतोय, त्याला डिझाईन वगैरे काहीच नाहीये. म्हणजे हा झाला त्याच्या पुढचा फरक. आता ही मुलगी, हिच्यामध्ये काय फरक दिसतोय बरं? <coughs> सॉरी, या मुलीच्या ड्रेसच्या कलरमध्ये फरक दिसतोय बघा. इथे जो आहे तो खूपच फेंट आहे आणि इथे डार्क आहे कलर ड्रेसचा. हा एक फरक झाला आहे. आता त्याच्या पुढे हा मुलगा बघा, हा मुलगा जो आहे याचा इथे शर्टचा कलर कुठला आहे? ग्रीन. आणि इथे कुठला आहे? ब्ल्यू. ह्या दोघांमध्ये हा फरक झाला. चला आता त्याच्या पुढचा फरक काय तो बघूया. आता इथे ही आहे घसरगुंडी. घसरगुंडीवरून मुलं घसरगुंडी खेळतायत. तर इथे बघा, चढण्यासाठी काही दगड केलेत वेगवेगळ्या कलरचे, इथे ते नाही आहेत, म्हणजे हा फरक झाला. नंतर बघा, इथे घसरगुंडी खेळताना इथे ही मुलगी खाली येते, इथे ती नाहीच दाखवलेली. हा अजून एक फरक झाला. अजून काही फरक दिसतंय का कुणाला? चला तर बघून मला सांगा. मला तर एवढंच दिसतंय बाबा, अजून कुणाला काही दिसत असेल तर सांगा बरं, मला कमेंटमध्ये सांगाल की हा फरक तुमच्याकडून राहिला आहे. बघा, आपण आता हे काउंट करूया किती फरक आपण शोधलेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. एकूण सात फरक आपल्याला सापडले आहेत. गाईज, आता पुढचा प्रश्न सोडवण्यासाठी शिवम येतोय. शिवम चल.
तर गाईज, मी आलेलो आहे. थांबा गाईज, मी पाणी पिऊन येतो.
तर गाईज, या बघा, इथे तीन मॅचस्टिक्स आहेत. तर यांना आपल्याला असं हलवायचं आहे की यांचे तुकडे होऊन पण या सहा दिसायला लागतील. तर चला गाईज, यांना हलवूयात. हे बघा, हे असं लावलं. अरे यार, असं होत नाहीये गाईज. तर आता आपण दुसरा वे ट्राय करू. हा, हे बघा guys, one two three four five six झालंय गाईज. तर बाय गाईज, आता आपण मिळू पुढच्या व्हिडिओत.
गा-
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
तोपर्यंत बाय बाय.